Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
यवतमाळ जिल्ह्यात जवळपास आठ हजार तीनशे एकोणवीस हेक्टर एकोणनव्वद आर क्षेत्रातील पिकांचे नुकसान, एकशे बत्तीस घरांची झाली पडझड, शहाण्णव गावांना सर्वाधिक तडाखा. यवतमाळ जिल्ह्यात रविवारी रात्री झालेल्या वादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात शेतात असलेल्या युवकाचा वीज पडून मृत्यू झाला, तर सहा तालुक्यामध्ये वीज पडल्याने बारा जनावरे दगावली आहे. सोबतच शहाण्णव गावांमध्ये वादळाने सर्वाधिक नुकसान केले. जवळपास आठ हजार तीनशे एकोणवीस हेक्टर एकोणनव्वद आर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. दिनांक अठरा मार्च रोजी दिवसभर महसूल यंत्रणेने जिल्ह्याभरातील घटनांचे सर्वेक्षण करून एकूण नुकसानीचा प्राथमिक अंदाज वर्तवला आहे. वादळाचा सर्वाधिक तडाखा आर्णी, मारेगाव, उमरखेड, दारव्हा या तालुक्यांना बसला आहे. दारव्हा तालुक्यातील लोही येथे बाळू लक्ष्मण पुंड वय अडतीस यांच्या वीज कोसळल्याने मृत्यू झाला. वीज पडल्याने दिग्रस येथे तीन जनावरे दगावली. मारेगाव तीन, वणी एक, झरी जामणी एक, दारव्हा दोन, राळेगाव दोन अशी एकूण बारा जनावरे मृत्युमुखी पडली आहे. यामध्ये नऊ मोठ्या जनावरांच्या तर तीन लहान जनावरांचा समावेश आहे. वादळा वादळानंतर सरासरी नऊ पूर्णांक सात मिमी पाऊस कोसळला. प्रचंड सोसाट्याचा वारा असल्याने एकशे बत्तीस घरावरील टीन पत्रे उडून गेली. यात सर्वाधिक नुकसान आर्णी तालुक्यात झाले असून एकशे एकवीस घरांवरील छप्पर उडाले. त्यामध्ये जवळा, लोणी, खंडाळा, देवगाव, अकोला, खेड, बीड, तरोडा, गणगाव, उमरी पठार, शिरपूर, ब्राह्मणवाडा, सेलू, गवना, काकडदरा, चांदणी, देऊरवाडी, दत्तरामपूर, उमरी इजारा, तेंडोळी, नवनगर, अंतरगाव, आपरा, केळझर अखंड एक अशा पंचवीस गावांचा समावेश आहे. यासोबतच मारेगावमध्ये तेवीस गावे, उमरखेड तालुक्यातील सत्तावीस गावे तर दारव्हा तालुक्यातील एकवीस गावांमध्ये वादळाने नुकसान केले. वादळामुळे आर्णी तालुक्यातील सर्वाधिक तीन हजार दोनशे दहा हेक्टरवरील गहू, चना, तीळ, ज्वारी, संत्रा या पिकांचे नुकसान झाले आहे. त्याखालोखाल उमरखेडमध्ये दोन हजार दोनशे पंच्याहत्तर हेक्टर, दारव्हा तालुक्यातील एक हजार आठशे छेचाळीस हेक्टर क्षेत्रातील पिके जमीनदोस्त झाली. बाभुळगाव, केळापूर, दिग्रस, झरी, कळंब, पुसद, यवतमाळ या तालुक्यामध्येही पपई, गहू, ज्वारी, मका, हळद, मिरची, आंबा, तीळ, संत्रा या पिकांना फटका बसला आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.